नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A_J PRODUCTION या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत सोलापूर जिल्ह्यातील दोन रील स्टार व तितकेच लव प्रेमी म्हणजेच त्यांची निस्वार्थ प्रेमकथा. आज आपण बघणार आहोत की अंजली शिंदे व आकाश नारायणकर या दोघांची निस्वार्थ अशी प्रेमकथा. आता आपण आकाशबद्दलची छोटीशी माहिती ती अगोदर समजून घेऊ. आकाश सातवीमध्ये असतानाच त्याची आई गेली. दोन हजार बावीस सालामध्ये त्याचे वडील सुद्धा गेले, तरी तो खचला नाही. जोमाने काम करायला त्याने सुरुवात केली. त्याचे जे बिझनेस होते, आपलं शेअर मार्केट असेल किंवा पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र हे त्याचं होतं. त्याच्यानंतर युट्यूबचं चॅनल, या तिन्हीच्या माध्यमातून त्याने आपली परिस्थिती सुधारून एक योग्य युवक तो तयार झाला. आणि त्याचं एक नेहमी वाक्य होतं की माणुसकीला धरून तुम्ही पैसे कमवा, माणुसकी माणुसकी विसरून पैसे कमवू नका. त्यानंतर आपण बघणार आहोत अंजली शिंदे यांच्याबद्दलची थोडीफार माहिती. अंजली शिंदे ही तरुणी अगदी गरीब घराण्यात जन्माला आली. तिचे आई वडील, आई घरकाम करते, वडील वॉचमन म्हणून काम करतात आणि त्याची घरची परिस्थिती एकदम हालाकीची असल्याने तिच्यावर जबाबदारी होती. आणि अंजली लहान असतानाच तिची मोठी बहीण गेली गेली म्हणजे तिच्यावर अजून जिम्मेदारी वाढली. त्यानंतर अंजली शिंदे व आकाश नारायणकर हे दोघं कॉलेजमध्ये सोबत असताना यांची थोडीफार ओळख झाली. त्यानंतर कालांतराने त्यांचं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर एक दिवशी हे दोघं बाहेर कुठे काहीतरी खायला गेले असता त्यावेळेस रोड क्रॉस करता करते वेळी तिचा ऍक्सिडेंट झाला आणि तिच्या डोक्याला मार लागला. डोक्याला मार लागल्यानंतर तिच्या डोक्याला पाच ते सहा टाचे पडले. त्यावेळी डॉक्टरने एक्सरे केला असता त्या रिपोर्टमध्ये तिच्या ब्रेन ट्युमर म्हणजेच ब्रेनमध्ये गाठ असल्याचे कळाले. डॉक्टरांनी सांगितले की याला काही इलाज, ऑपरेशन करून काही फायदा नाही, दोन ते तीन महिने तुमच्या हातामध्ये आहे, त्यावेळी तुम्ही हसत खेळत जीवन जगा. त्यानंतर आकाश खचला नाही. आकाशने जेवढं ओळख होती ज्या त्या ठिकाणी फोन करून रिपोर्ट पाठवून प्रयत्न सुरू ठेवले. त्याच्यानंतर त्याला असाच प्रयत्न करते वेळी एक विजय जोशी सर यांची त्यांना यांची आकाश भाऊला भेट झाली. जोशी सर म्हणाले की अंजली, आपण प्रयत्न केला तरी आजही जाणार आहे, उद्याही जाणार आहे, त्याला कोणी टाळू शकत नाही, पण जाणार आहेस तर आपण एक प्रयत्न करायला काय हरकत नाही. तर त्यांनी ते बोलल्यावर, तो सल्ला दिल्यावर आकाशने विचार केला की बाबा ठीक आहे सर, तुम्ही म्हणसाल तर आपण एक प्रयत्न करू. तर त्यांनी हिमतीने आणि एकदम प्रामाणिकपणाने प्रयत्न केले. त्यानंतर तिचं जे ब्रेन ट्युमरची जी गाठ होती ती गाठ ते काढण्यात यशस्वी झाले. आणि हे सगळं शक्य झालं आकाश नारायणकर यांची जी श्री स्वामी स्वामी समर्थ यांच्यावरची जी भक्ती आहे या सर्व गोष्टीमुळे, आणि त्याची श्रद्धा एवढी प्रचंड आहे की तो आता त्याला त्या वेळेमध्ये स्वामी बोलले असं तो म्हणतोय की बाबा माझ्याकडे भीक मागते किंवा मी तुझे सगळं परिस्थिती व्यवस्थित होईल, तर त्याने तो सुद्धा प्रयत्न केला. आणि तो ज्यावेळेस स्वामी समर्थ मंदिरात जाऊन रिटर्न घरी आला त्यावेळेस अंजली सुद्धा दोन ते तीन पावलं खरोखर चालायला सुरुवात झाली तो आल्याच्या नंतर. म्हणजे एवढा वेल एज्युकेटेड म्हणजे एवढा वेल एज्युकेटेड पर्सन हा बोलतोय म्हणजे ते काय अंधश्रद्धा नसून. आणि आता आपण सर्वात महत्वाचं बघणार आहोत की यांची एवढी निस्वार्थ अशी प्रेम कहाणी होती, ती एवढी शेवटच्या याच्यात जाऊन सुद्धा आकाशने तिला पूर्ण भक्कम पाठिंबा दिला. आणि स्वामीचं जे वाक्य आहे अशक्यही शक्य करतील स्वामी, हे परत एकदा खरं झालं. म्हणजेच यांचं प्रेम हे शेवटी जिंकलंच. तुम्हाला शेवटी एकच सांगतो, हातात हात असला की रस्ता कठीण नसतोच, आणि सोबत विश्वास असला की तुकडे झालेलं मनही पुन्हा जिंकायला तयार होत. त्यामुळे किती वाईट प्रसंग आला तरी हरून जाऊ नका. आणि यानंतर या सर्व गोष्टी घडल्यानंतर त्यांची नोंद ही साऊथ डायरेक्टर यांनी त्यांच्या पूर्ण प्रेम कहाणी यांच्यावर अवलंबून एक चित्रपट बनवायचं ठरवलं. त्या चित्रपटाला जवळपास दीडशे कोटी एवढा खर्च